नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आता वाजलेले आहेत सकाळचे बारा आणि घरातली सगळी कामं झालेली आहे. वरदला घ्यायला जायचे, त्याआधी मी ना कुकरमध्ये इथं कॉर्न शिजायला टाकलेले आहे. तर साडेबारा वाजता त्याला घ्यायला जायचं आहे आणि मी हा बेस विकतच आणलेला आहे. तर आज पिझ्झा बनवून देणार आहे. रात्री जी न्यूज पाहिली ना मी कोथिंबीरीच्या जुडीची दोनशे रुपये तीनशे रुपये जुडी होती, ते पाहून शॉकच बसला. आज येता येता भाजीच्या दुकानामध्ये थांबले आणि विचारलं तर एकशे वीस रुपयाला जुडी होती आणि वीस रुपयाची ही एवढीशी कोथिंबीर आलेली आहे. आणि काही काही भाज्या असतात ना किंवा पोहे, त्यात कोथिंबीर टाकल्याशिवाय त्या खायला पण छान लागत नाहीत आणि दिसायला पण छान दिसत नाही, म्हणून मी थोडीशी अगदी थोडीशी आणली. आणि दुपारच्या जेवणामध्ये आम्ही ना इथे छान पिझ्झा बनवलेला आणि अशी चपाती, गवारीची भाजी असं जेवण होतं दुपारचं आजचं आमचं. दुपारचं जेवण केल्याच्या नंतर वरदने लगेचच अभ्यास करायला घेतला. वरद रोज स्कूलमधून आला ना की सगळ्यात आधी जेवण वगैरे करून अभ्यास करतो, तर त्याला सगळ्यात आधी अभ्यास पूर्ण करून ठेवायचा असतो आणि मग बॅगमध्ये बुक ठेवायचे असतात लगेचच, म्हणून मग तो रोज दुपारी बसतो. तर मग मी त्याचा अभ्यास घेतला. त्यानंतर आम्ही निघालो माझ्या मैत्रिणीकडे जायला. साडेतीन वाजले होते आत्ता आणि पाऊस लगेच चालू झाला. आम्ही बाहेर आल्याच्या नंतर तर वरद म्हणत होता की चल आपण छत्रीमध्ये जाऊ, पण वारं पण सुटलं होतं. त्याला म्हटलं जरा वेळ थांबूया आपण इथं, पाऊस येतच होता. आणि इकडे पहा चिमण्या आहेत छोट्या, ज्या की धान्य टाकलेलं आहे कुणीतरी आणि ते खात आहेत. आणि आता वरद त्यांच्याकडं चाललाय आहे आणि वरद त्यांना सांगत आहे की तुम्ही भिजताय तर माझ्या छत्रीमध्ये या, म्हणून त्यांच्याकडे छत्री घेऊन गेलाय. पण त्या चिमण्या वरदला पाहून ना पळूनच गेल्या आणि याला वाटत होतं की त्यांनी थांबावं थांबावं, कशा थांबतील त्या, हा जर पळत गेला तर. आणि मग त्याचं चाललं होतं की चल मम्मी चल. आणि लहान मुलांचं कसं असतं ना, त्यांना जर सांगितलं ना आपल्याला कुठेतरी फिरायला जायचं आहे का मग त्यांचा हट्टच चालू असतो, कधी जायचं आहे, किती वाजता जायचं आहे, चल. मग त्यांना बाकीचं काहीच नसतं की पाऊस येतोय किंवा वारं सुटलं आहे, फक्त जायचं असतं एवढंच असतं. तर त्याने त्याचा अभ्यास पण पूर्ण केला आणि मी त्याला इथं स्वेटर घातलं कारण पाऊस येतोय आणि थंड हवा पण आहे त्यामुळं. आणि पा पाऊस तर एकदम जोरातच चालू झाला होता, पण मैत्रीण अगदी तर दहा पंधरा मिनटाच्या अंतरावर राहते, म्हणून मग आम्ही निघालो. तर वरद म्हटला की मम्मी तू माझ्या छत्रीमध्ये ये, मी तू मला उचलून घे आणि मी माझ्या हातांनी छत्री धरतो आपल्या दोघांना पण. मग पहा वरदने अशी छत्री धरली. इथं केक शॉप होता रोडलाच, म्हणून मग मी तिच्यासाठी एक केक पण घेतला. गिफ्ट घ्यायचं होतं पण पाऊस येत होता त्यामुळं मग दुकानामध्ये गेलेच नाही मी, कारण वरद होता सोबत आणि दुकाने भरपूर लांब होती त्यामुळं. मग आम्ही रिक्षात बसून तिच्याकडे आलो आणि इथं आल्याच्या नंतर वरदचं लगेच तिच्यासोबत खेळायचं चालू झालं. आणि वरद म्हटलं माझ्यासोबत लपाछपी खेळ. आणि बघा माझी मैत्रीण आहे ही, जी त्याच्यासोबत लपाछपी खेळत आहे.
कोणी केलंय? कोणी कॉपी केलंय? तू नाही, तू केलं,
इथे ना वरदने तिला बाहेर जायला लावलं आणि ना बाहेर त्यांच्या कॅमेरा आहे आणि आतमध्ये दिसतं, म्हणून वरदला ते खूपच वेगळं वाटलं. म्हणून तो तिला म्हणत होता, तू बाहेर जा, मी दरवाजा लावतो आणि मग तू मला बघ, तू इथे दिसते की ते मी बघतो. तर ते त्यांचा खेळ खेळून झाल्याच्या नंतर मग आम्ही मस्त पाणीपुरी खायला घेतली. तर पाणीपुरी वरदला खूप आवडते. वरद पण मग काय पाणीपुरी खायला लागला. आम्ही वरदने हे पहिल्यांदाच पाहिल्यामुळं वरदला त्याचं खूप कौतुक होतं, म्हणून त्यांनी मला म्हटलं चला आपण दोघं बाहेर जाऊ, मावशीसोबत बोलूया.
दिसतोयस ना. हाय. कायच बोबो. होय का? छोटा डॉगी, छोटा डॉगी.
वरदला घरात थांबून बोर झालं, खेळून बोर झालं, म्हणून मग त्यांच्या सोसायटीच्या गार्डनमध्ये वरदला आम्ही खाली घेऊन गेलो आणि त्याला इथं खूपच आवडलं, कारण इथं खेळणी होती, छान असं गार्डन होतं त्यांच्या सोसायटीमध्ये. तर वरद इथं घसरगुंडी वगैरे खेळत होता आणि आम्ही बाजूलाच तिथं बसलेलो पण होतो आणि आम्ही गप्पा मारत होतो. आणि खरंच खूप नशीब लागतं की मैत्रिणींना भेटायला, कारण कितीतरी वर्ष वर्ष किंवा तीन तीन वर्ष, नऊ नऊ वर्ष, दहा दहा वर्ष मैत्रिणी एकमेकींना भेटत पण नाहीत किंवा त्यांना भेटायला मिळत नाही. पण आम्ही लहानपणापासून ना एकत्रच होतो आणि आमच्या नशिबाने आता लग्नानंतरसुद्धा आम्हाला एकत्रच आणलेलं आहे. आम्ही एकदम दहा मिनटाच्या अंतरावर राहतो. तर ना आम्ही थोडेसेच फोटो व्हिडिओज काढले, कारण तिचे मिस्टर पण घरी होते त्यामुळं. आणि संध्याकाळी तिचं बड्डे सेलिब्रेशन करण्यासाठी आम्ही थांबलो होतो. तर मग त्याचं बड्डे सेलिब्रेशन केलं, त्यानंतर मग आम्ही घरी जायला निघालो. आणि हे बड्डे सेलिब्रेशनचे काही फोटो कॅप्चर केलेले आहेत, जे माझ्यासाठी खूप म्हणजे खूप छान आहेत. आणि हे मेमरीज अशा सेव्ह करून ठेवल्या ना की नंतरून पाहायला खूप भारी वाटतं. आणि जेव्हा आपण लहानपणीच्या मैत्रिणीला नेहमी असं भेटतो ना, तेव्हा सगळ्या काही लहानपणीच्या गोष्टी किंवा शाळेतल्या गोष्टींना एकमेकींसोबत शेअर होतात. तर तुमच्याजवळ पण तुमची मैत्रीण राहत असेल तर तिच्याकडे नक्की येत जात जा. अशा प्रकारे या माझ्या लहानपणीच्या मैत्रिणीचा बड्डे पण सेलिब्रेट झाला आणि आम्ही एकमेकींसोबत खूप सारा वेळ पण घालवला. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.